जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव आज 1 लाखाच्या वर गेले असून अमेरिका व चायना यांच्यामध्ये सुरू असलेल्या ट्रेडवॉरमुळे या भाववाढीची कारणं समोर येत आहे. तसेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणामुळे जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे 1 लाखावर गेलेले आहे. आगामी काळात देखील सोन्याचे भाव वाढ होण्याची शक्यता सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केली असून जळगावच्या बाजारात सोनं हे 1 लाखावर गेल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचा बजेट हा मात्र कोलमडला आहे. कुठेतरी सोन्याचे भाव हे कमी झाले पाहिजे अशी अपेक्षा ग्राहकांनी या प्रसंगी व्यक्त केली आहे. या संदर्भात सुवर्ण व्यावसायिक आकाश भंगाडे व ग्राहक गायत्री भंगाडे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आज 1 लाखाच्या वरती सोन्याचे भाव बसलेले आहे. हिस्ट्रीमध्ये आज सोन्याचा सर्वात हायेस्ट भाव आहे हा. US आणि चायनाचा जो टॅरिफ वॉर सुरू आहे, US चायनाला उत्तर देते, चायना USला उत्तर देते, असे काही काही स्टेप्स घेत आहे दोघं एक दुसऱ्याला माघार घ्यायसाठी. त्याच्यामुळे सोन्यामध्ये जी इन्व्हेस्टमेंट आहे ती सातत्याने वाढत जाते आणि सोन्याचे भाव आज 1 लाखाच्या वरती आज पोहोचलेले आहे. आता US आणि चायना हे जे दोन इकॉनॉमी जे सर्वात मोठे इकॉनॉमी जे यांच्यात ट्रेड वॉर सुरू आहे, त्याचा परिणाम हा सोन्याच्या भावावरती होतोय. पण एकीकडे जर दोघांमध्ये जर काही समझोता झाला तरच सोन्याचे भाव थोडे खालती यायची शक्यता आहे. पण जर काही समझोता झाला नाही आणि बाकीचे फॅक्टर्स आहे, सोन्याला अजून वरती न्यायची शक्यता आहे.
तर आज सोन्याचे भाव या ठिकाणी वाढलेले आहेत, काय सांगाल?
हे सोन्याचे भाव जे आहेत हे सर्वसामान्य नागरिकाच्या आवाक्याच्या बाहेर गेलेले आहेत. तर ते कुठेतरी कमी व्हायला पाहिजे की सर्वसामान्यांना काहीतरी घेता येईल बुवा, म्हणजे जेणेकरून ज्यांची परिस्थिती नाही आहे किंवा मुलीचं लग्न करायचं आहे त्या बाबतीतही प्रॉब्लेम येऊ शकतो काही लोकांना, तर कुठेतरी हा भाव कमी व्हायला पाहिजे.
इथं आल्यावर बजेट कोलमडला का आपण रेट पाहून?
हो, ऑब्विसली असं झालं की 99,000 रुपये एवढा असा भाव झाला.
काय वाटतं तुम्हाला, काय अपेक्षा आहे आपली?
की कुठेतरी भाव थोडेफार कमी व्हायला पाहिजे की जेणेकरून म्हणजे सर्वसामान्यांना काहीतरी घेता येईल, ज्यांची हौस आहे किंवा मुलीचं लग्न करायचं आहे किंवा काही द्यायचं आहे, त्याच्यामध्ये हे कुठेतरी कमी झालं तर त्यांना देता येईल किंवा काही हौस कमी म्हणजे हौस करता येईल असं.
या वाढलेल्या भावामुळे कुठेतरी काही कमी सोनं खरेदी करावं लागतंय का?
हां, ऑब्विसली करावंच लागतंय. म्हणजे जो बजेट होता त्या बजेटच्या बाहेर गेलेला आहे. जिथे आम्ही म्हणजे 2 तोडे घेत होतो तिथे आता 1 तोडा घ्यावा लागतंय असं होतंय.
काही नाव सांगा आपलं.
माझं नाव गायत्री कोमल बंगाडे.